मागच्या टर्ममध्ये शिवसेना आपल्यासोबत होती, आताचं मात्र राजकारण बदललं, ह्याच्यामध्ये घटक पक्षांची पण वाढ झालेली आहे. आता लातूर लोकसभेमध्येच काय नेमकं वातावरण आहे?
नाही, आज देशभरामध्ये जर आपण पाहिलं, माननीय मोदी साहेबांच्या सोबत देशातली जनता त्यांच्यासोबत आहे. मागच्या दहा वर्षातले सर्व कामं हे मोदी साहेबांचे त्या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेले आहेत.
हम्म.
आपल्याला मागच्या पाच वर्षामध्ये देशावर फार मोठं संकट आलं होतं. या संकटाच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात आज जागतिक लेवलला बघत असताना एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये सर्व जास्तीत जास्त लोकं सुरक्षित कसे राहता येईल, आज वॅक्सिन देऊन, आज आपण खरं तर विसरू नये, कोविडचा काळ म्हणजे एक संकटाचा काळ होता.
हम्म.
त्या काळामध्ये जी सेवा माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून झाली, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबापर्यंत त्यांच्या घरापर्यंत रेशन देण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं. आज विकासाचं जर भूमिका आपण जर पाहिली, माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज जे देशभरामध्ये ज्या पद्धतीने रस्त्याचे जे जाळे निर्माण झालेले आहेत ते एक विकासाकडे आपल्याला घेऊन जाणार आहे. आज आपण जागतिक लेवलला जर पाहिलं, अनेक देश आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहेत, जे आज विकसित देश ज्यांच्याकडे म्हटलं जात आहे, आज इंग्लंड असेल, फ्रान्स असतील, ग्रीस असतील, असे सगळे देश आज त्यांनी अडचणीत आलेले आहेत. म्हणजे आज ते मोडकळीस आलेले देश आहेत, एवढे विकसित देश. पण अशा आर आर्थिक अडचणीत असताना, जागतिक ग्लोबल अडच असताना आपला देश खंबीरपणे उभा टाकलेला आहे. त्याच्या मागचं एकच कारण आहे की ज्या पद्धतीची नीती माननीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी वापरलेली आहे आणि एक देशाला वैभवशाली करण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं आहे. आणि लातूर म्हणून जर आपण पाहिलं तर आपल्याला रेल्वे कोच कारखाना आपल्या लातूरला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मिळाला आहे. आणि ह्या अडचणीच्या काळात आज आपल्यासोबत आपले परत उमेदवार Sudhakarरावजी Shrungare साहेब आहेत. त्यांनी ह्या अडचणीच्या काळामध्ये सहसा लोक आज बोलत असताना काही बोल म्हणजे काँग्रेसवाल्यांना मला एकच म्हणायचं, त्यांनी ज्यावेळेस बोलत असताना सांगितले की मी त्यांचे शब्द वापरणार नाहीत, पण आपल्याला आपल्या माध्यमातून मला जनतेला एवढंच आठवण करून द्यायची, सांगायचं आहे, विनंती करायची आहे की संकटाच्या काळामध्ये कोण सोबत होतं.
हम्म.
संकटाच्या काळामध्ये आज जे भाषणं करणार आहेत ना काँग्रेसचे मंडळी, एकही माणूस समोर नव्हता. आणि त्या संकटाच्या काळामध्ये Sudhakar Shrungare असतील, भारतीय जनता पार्टी असतील, शिवसेना असेल, आम्ही सर्वजण एकत्रित सर्वसामान्य लोकांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळं निश्चितपणे जनता विसरत नाही. आज येऊन तुम्ही काहीतरी भाषणं आणि वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला तर काय होणार नाही. लोकांचा विश्वास माननीय मोदी साहेबांवर आहे, लोकांचा विश्वास महायुतीवर आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताने भारतीय जनता पार्टीची जागा निवडून येणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते प्रमुख मुद्दे असतील?
ला
मी आता सगळेच मुद्दे सांगितलेले रेल्वे कोच कारखान्याचा आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयोजक होत असताना माझ्याकडे ज्यावेळेस पक्षाने जबाबदारी दिली त्यावेळेस मी पक्षाला सांगितलं की मी आवर्जून लातूरच्या पाण्याच्या विषयावर बोलणार आहे.
हम्म.
त्या पा पाण्याच्या विषयावर माननीय आपण विचारताल की पाच वर्षात का झालं नाही.
हम्म.
एकोणीसला शेवटच्या कॅबिनेटमध्ये माननीय देवेंद्रजींनी त्याला मान्यता दिली होती.
हम्म.
नंतर माननीय उद्धव साहेब ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी जशाला तसं मराठवाड्याची फाईल उचलली आणि बाजूला टाकली, त्याच्यामध्ये एकही काम झालं नाही.
हम्म.
परत काल सतरा सप्टेंबरला माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांनी परत मराठवाड्याच्या पाण्याच्या प्रश्नाची जी फाईल होती त्याला परत मान्यता देऊन आता आपल्या पाण्याच्या प्रश्नाकडे आम्ही पुढं घेऊन चाललो, हे सरकारचा एजेंडा असणार आहे.
लातूर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने जे उमेदवार दिलेत त्यांचे मोठे प्रचार आणि मेळावे सध्या सुरू आहेत. एक विरोधक म्हणून तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता?
कोणतीही निवडणूक सोपी नसते.
हम्म.
निश्चितपणे त्यांनी त्यांचं काम करत आहेत. त्यांनी आज कुठंतरी पाच वर्षातून बाहेर आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना वाटत असेल. निश्चितपणे आम्ही त्यांनी मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत जात आहेत, आम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात आहे.
हम्म. Thank you.